हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम आज संपलाय, कारण 288 जागांसाठीची मतदान प्रक्रिया ही आज संपलेली आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार येणार याबद्दलची चर्चा आता सुरू झाली आहे. परंतु अशातच मतदान संपल्यानंतर इलेक्टोरल एज या संस्थेने एक नवा सर्वे जाहीर केला आहे आणि या सर्वेमध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. तर सध्याचं म्हणजे विद्यमान सरकार शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार या पक्षांचं सरकार येणार नाही असा दावा या सर्वेमध्ये करण्यात आलेला आहे. जवळपास 150 पेक्षा जास्त जागा या शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्या आघाडीला म्हणजेच महाविकास आघाडीला 150 पेक्षा जास्त जागा मिळणार असल्याचा दावा सुद्धा इलेक्टोरल एज या संस्थेने केलेला आहे. आणि दुसरीकडे 118 जागाच या महायुतीला मिळतील असा सुद्धा दावा या सर्वेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आघाडीला जागांचा आकडा तर या सर्वेने दिलेलाच, या संस्थेने दिलेलाच आहेत, परंतु पक्षनिहाय, आघाडीतल्या पक्षनिहाय कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा सुद्धा खुलासा इलेक्टोरल एज या संस्थेच्या सर्वेमध्ये करण्यात आला आहे. आणि त्यानुसार राज्यात सर्वात मोठा पक्ष हा भाजप ठरू शकतो. मागच्या दोन निवडणुकांमध्ये भाजप हा निकालामध्ये सर्वात मोठा पक्ष ठरलेला होता आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरेल असं सुद्धा या सर्वेमध्ये सांगण्यात आलंय. 78 जागा म्हणजे सर्वात जास्त जागा या भाजपला मिळतील असं इलेक्टोरल एज या सर्वेमध्ये सांगण्यात आलंय. तर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणजे काँग्रेस, काँग्रेसला 60 जागा मिळतील असा सुद्धा अंदाज या सर्वेमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. NCP Sharad Pawar गट यांना 46 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्यांना 44 जागा, शिवसेना शिंदे गट त्यांना 26 जागा म्हणजे शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गट त्यांना 14 जागा आणि इतरांना म्हणजे ज्यात अपक्ष किंवा इतर छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना 20 जागा मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर आपण साधारणतः जर महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना ज्या जागा वर्तवण्यात आला त्यांची जर गोळाबेरीज केली तर ती 150 पेक्षा जास्त जाते. मग त्यामध्ये पहिला पक्ष अर्थातच काँग्रेस ज्याला 60 जागांचा अंदाज आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट ज्याला 46 जागांचा अंदाज आहे, तर शिवसेना UBT म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्यांना 44 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर या जागांचा आकडा हा जवळपास 150 जागांच्या वर जातोय, त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार येईल असा अंदाज या इलेक्टोरल एज संस्थेने वर्तवलेला आहे. तर दुसरी जी बाजू आपण आता बघूयात, येथे भारतीय जनता पक्षाला 78 जागांचा अंदाज आहे. अर्थात भाजपच्या या सर्वेनुसार मागच्या काही दोन निवडणुकामध्ये जागा भाजपने निवडून आल्या त्या कमी होतानाच या सर्वेमध्ये निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांना 26 जागा मिळत आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 14 जागा मिळत आहेत. अर्थातच जी गेल्या काही दिवसांपासून जी चर्चा महाराष्ट्रामध्ये होते की अजितदादा पवार गटाला कमी जागा मिळतील, याचा सुद्धा याच्यामध्ये खुलासा करतायत की 14 जागा त्यांना मिळतील. 118 ते 120 जागांच्या आसपास महायुतीला जागा मिळतील असा या सर्वेचा अंदाज आहे. त्यामुळे साधारण आपण जर बघितलं तर तरीसुद्धा दोन्ही आघाड्यांमध्ये 30 ते 35 जागांचा अंतर इलेक्टोरल एज या सर्वेच्या निरीक्षणात आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर जी सुरुवातीपासून चर्चा होत होती की अपक्ष असतील, सपा असतील, MIM असतील किंवा मनसे असतील, हे जे छोटे छोटे पक्ष किंवा अपक्ष आहेत यांच्या जागांमध्ये वाढ होईल असा अंदाज अनेकांकडून वर्तवण्यात आलेला होता. परंतु या सर्व्हेमध्ये 20 जागांवरती इतर घटक पक्ष किंवा छोटे छोटे पक्ष जिंकतील असा दावा करण्यात आलेला आहे. परंतु प्रामुख्याने आपण या सर्व्हेचा सगळा सारासार विचार केला तर 150 पेक्षा जास्त जागा या महाविकास आघाडीच्या म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तीन पक्षाला महाराष्ट्रामध्ये बहुमत मिळणार असल्याचा म्हणजे सत्तेमध्ये ते पुन्हा येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर सध्या सरकारमध्ये असलेले शिवसेना, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तीन पक्षांना 118 पेक्षा कमी जागा मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे तुम्हाला या सर्वेवर आणि आगामी संभावित निकालाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.